कासेगाव येथे पोलिसांनी ताब्यात घेतलेल्या युवकाचा मारहाणीत मृत्यू झाल्याची घटना घडल्याचा आरोप मृत युवकाच्या नातेवाईकांनी केला आहे. महादेव वाघमारे असं त्या व्यक्तीचं नाव आहे. कासेगावात युवकाला ताब्यात घेऊन त्याची चौकशी करीत त्याला मारहाण केल्यामुळं त्याचा मृत्यू झाला. आज त्याचा मृतदेह शवविच्छेदनासाठी श्री छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार रुग्णालयात आणण्यात आलं होतं. यावेळेस डेमोक्रॅटिक पार्टी ऑफ इंडिया अर्थात DPI पक्षाच्या वतीनं महाराष्ट्र प्रदेश युवक अध्यक्ष सोहन लोंढे आणि जिल्हा युवक अध्यक्ष पृथ्वीराज मोरे यांनी यावर तीव्र प्रतिक्रिया देत अटक केलेल्या आणि मारहाण केलेल्या पोलिसांवर तात्काळ गुन्हे दाखल करावेत, अन्यथा पालकमंत्र्यांची सभा उधळून लावू असा जळमळीत इशारा दिला आहे. या घटनेमुळे कासेगाव परिसरात खळबळ उडाली आहे.
आत्ताच पवार साहेबांनी कासेगावमधली घटना आपल्याला सगळ्यांना सांगितलेली आहे. खरं तर महादेव वाघमारे मृत झालेला व्यक्ती, त्याचा या केस संदर्भात कोणताही कसलाही काडीचाही संबंध नव्हता, तरी देखील पोलिसांनी त्याला ताब्यामध्ये घेऊन बेदम मारहाण केलेली आहे आणि त्याच्यामध्ये त्याचा मृत्यू झालेला आहे. आणि ज्या पोलिसांकडून त्यांना मारहाण झालेली आहे किंवा ज्याचा ऐकून ज्या पोलिसांनी त्यांना अटक केलेली आहे, या दोघांवर पण 302चा गुन्हा दाखल करून त्यांच्यावर कायदेशीर कारवाई होत नाही, त्यांना अटक होत नाही, निलंबित होत नाही, तोपर्यंत आम्ही शांत बसणार नाही. आणि याचा निषेध म्हणून आज सोलापूर जिल्ह्यामध्ये सोलापूरचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांच्या आज आम्ही सभा उधळून लावणार.
पंढरपूर कासेगाव येथे एका मातंग युवकाचा पोलीस मारहाणीत मृत्यू झालेला आहे. आता त्याची बॉडी सिव्हिलमध्ये आहे, पोस्टमॉर्टमसाठी त्यांचं पोस्टमॉर्टम चालू आहे. आमचं म्हणणं एवढंच होतं की चंद्रकांत पाटलांना ही गोष्ट कानावर घालावी, एक निवेदन द्यावं त्यांना आणि ज्या पोलिसांनी मारहाण केलेलं आहे त्यांचं निलंबन करून CID चौकशी बसवावी. अशा जी आम्ही बातमी निवेदन घेऊन जात असताना पोलिसांनी आम्हाला इथं अडवून ठेवलेलं आहे आणि आमची भेट होऊ देत नाही. इथं एक तर आमच्या युवकाचा मृत्यू करायचा, मारून मृत्यू हे करायचा, परत आम्हाला भेटीसुद्धा बंधन करायचं आहे. हे कुठलं शासन आहे? म्हणून आम्ही आज इथे या ठिकाणी बसलेलो आहोत. महादेव वाघमारे हा तरुण आहे, तिथं शेजाऱ्या शेजाऱ्याच्या भांडणात दोन भांडणं झाले होते. हा तरुण भांडणात नव्हता सुद्धा, तरी पण पोलिसांनी जुना आकस मनात ठेवून त्याला इतकं कस्टडीमध्ये घेऊन मारहाण केली. 4 दिवस तो तरुण सिव्हिलमध्ये ॲडमिट होता, नंतर चौथ्या दिवशी त्याचा मृत्यू झाला.